shivvichar म्हणजे काय? आता अभिषेकनी सांगितलं, shivvichar म्हणजे आई वडिलांची सेवा असेल, निर्व्यसनी असेल, शिक्षण, बंधुता, एकता, निष्ठा, स्त्रींचा आधार, जनसेवा, जातीभेद आणि धर्मभेद. ठीक आहे, जातीभेद, धर्मभेद या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. ठीक आहे, आज जर छत्रपती शिवरायांच्या विचारांवरती जर चाललं तर एक विशिष्ट प्रकारचं नामकरण त्या माणसाला दिलं जातं, ते म्हणजे सेक्युलर. ठीक आहे, तर सेक्युलर आम्ही आहोत. shivadnya foundation यानंतर सेक्युलर काम करणार नाही. ठीक आहे, सेक्युलर सगळ्यांना कळतंय सेक्युलर. ठीक आहे, सोशल मीडिया पुरते किडे बनून आपल्याला राहायचं नाही. छत्रपती शिवरायांचे खरे विचार आपल्याला आत्मसात करायचे आणि जर हे विचार यामधल्या कोणाला जर याच्यानंतर मान्य नसतील तर शिवाज्ञा फाउंडेशनला तो मान्य नाही, ही माझी भूमिका असणार. ठीक आहे, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी एक स्वराज्य, ते स्वराज्य संकल्पना करताना दलित समाजासाठी, फक्त मराठ्यांसाठी नाही, दलित समाजासाठी. त्या दलित समाजामध्ये अठरा प्रगट जाती आहेत, बारा बलुतेदार येतात. ठीक आहे ना, काही विशिष्ट जात त्यामध्ये येत नाही. मराठा हा एक साम्राज्य आहे. ठीक आहे, मराठा ही एक विशिष्ट जात नाही. आपण जनगण मन सगळे म्हणतो, त्याच्यामध्ये मराठा असा उल्लेख आलेला आहे, बरोबर आहे. तर मराठा तो एका विशिष्ट जातीचा, भारत देशाने एक विशिष्ट जातीचा उल्लेख केलाय का? नाही. मराठा काय होतं, एम्पायर होतं, साम्राज्य होतं, त्या साम्राज्याचा उल्लेख केलाय. ते साम्राज्यच म्हणजे अठरा प्रगट जाती आणि बारा बलुतेदार आहे.